अकोले तालुक्यातील टाहाकारी येथून एक धक्कादायक बातमी समोर येत असून टाहाकारीच्या सुप्रसिद्ध जगदंबा माता मंदिराची दानपेटी अज्ञात चार चोरट्यांनी चोरून नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामुळे परिसरात खळबळ उडाली असून पुढील तपास अकोले पोलीस करत आहेत. अकोले तालुक्यातील टाहाकारी येथे महाराष्ट्रभरात प्रसिद्ध असलेले जगदंबा मातेचं मंदिर आहे. या ठिकाणी महाराष्ट्रभरातील भाविकांची सतत वर्दळ असते. भाविक आपापल्या परीने जगदंबा मातेच्या दानपेटीत पैसे तसेच दागिन्यांच्या रूपाने दान करत असतात. यासाठी अंबाई देवस्थानच्या वतीने मंदिरात प्रवेश करतेवेळी पायरीवरच अंदाजे 150 किलो वजनाची दणकट दानपेटी तयार करून ठेवली होती. सदर दानपेटी सहजपणे कुणाला हलवता येऊ नये आणि दानपेटीतील रक्कम चोरीस जाऊ नये म्हणून इतकी अवाढव्य दानपेटी तयार करण्यात आली. परंतु शनिवारी रात्री 12 ते उत्तर रात्री 3 वाजेदरम्यान चार चोरट्यांनी सदर अवाढव्य दानपेटी उचलून चोरून नेल्याचे CCTV फुटेजमधून स्पष्ट दिसत आहे. पहाटे 3:30 वाजता मंदिराचे पुजारी जेव्हा नेहमीप्रमाणे मंदिरात पूजेसाठी आले तेव्हा त्यांना सदर प्रकार लक्षात आला. त्यांनी तातडीने याविषयीची माहिती मंदिर विश्वस्तांना कळवली. विश्वस्तांनी तातडीनं याविषयीची माहिती अकोले पोलीस स्टेशनला कळवली. पोलिसांनी पहाटे सदर ठिकाणी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली आणि त्यानंतर सकाळी 11 वाजता पोलिसांनी सदर घटनास्थळाचा पंचनामा केला. अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर चोरीचा पुढील तपास पोलीस करत आहेत. या अगोदरही सदर मंदिरात 2-3 वेळा दानपेटी फोडून चोरी करण्याचे प्रकार समोर आले होते. सदर प्रकार पुन्हा होऊ नये याकरिता चोरांना कडक शासन करावे अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे.
मी ॲडव्होकेट देवीदास खंडूजी केदार, सचिव, श्री अंबाई देवस्थान टाहाकारी. रात्री अंदाजे 11, आपलं अंदाजे 12 वाजता, 12 ते पहाटे 3:30 या दरम्यान आमचं जे मंदिर आहे देव जगदंबा मंदिर, तिथं आम्ही जी दानपेटी ठेवली होती मंदिरासमोर, ती दानपेटी जवळ 140 किलोची दानपेटी होती, हेवी दानपेटी होती आणि ती दानपेटी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची खबर म्हणजे बातमी मला आमच्या पुजाऱ्यांनी रात्री फोनवर कळवली आपलं 4 वाजता. आणि मी मग त्यांच्याकडे चौकशी केली तर ते म्हणे रात्री दानपेटी आपली चोरी गेलेली आहे. पुजारीकडे 4 वाजता 3:30 वाजता देवपूजा करायला नेहमी येतात, तेव्हा ते आले होते. त्यांनी सांगितलं अशी दानपेटी गेलेली. आणि मग मी त्यावेळेस अकोले पोलीस स्टेशनला फोन केला का अशी अशी आमची दानपेटी चोरी गेलेली आहे आणि अंदाजे त्याच्यामध्ये 8 ते 10 हजार रुपये रक्कम असावी, कारण या अगोदर दानपेटी 25/11/2024ला आम्ही खोललेली होती, म्हणजे 4-5 दिवस झाले होते खोलून आणि त्याच्यात अंदाजे 8 ते 10 हजार रुपये रक्कम असण्याची शक्यता आहे. तर ती कोणत्या तरी अज्ञात चोरट्यांनी ती दानपेटी उचलून नेलेली. आणि त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला फोन केल्यानंतर माननीय PI Borse साहेब यांनी त्याची दखल घेऊन PSI night पेट्रोलिंगचे PSI Khairnar साहेब यांना टाकायला 5:30 वाजता ते इथं आले आणि त्यांनी चौकशी केली. इथं मंदिरात आले तर चौकशी केली, तर कुठं दानपेटी कुठून गेली होती, कुठं होती, काय, त्यांनी चौकशी केली आणि मग त्यांनी पाहणी करून ते नेऊन गेले. त्यांनी सांगितलं का पोलिसांना मी पाठवून देतो पंचनामा वगैरे करायला. मग त्याच्यानंतर 11 वाजता पोलीस आले. आता PSI Khandbale साहेब, त्यांचे सहकारी कॉन्स्टेबल बडे आणि 2-3 सहकारी होते त्यांचे, त्यांना इथे घेऊन आले आणि त्यांनी रीतसर पंचनामा वगैरे करून पाहणी केली, पंचनामा केला आणि त्यांनी पुढील कारवाईचं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आहे. यापूर्वी अशा 4-5 वेळी झालेलं आहे का इथून दानपेटीच्या चोऱ्या झालेल्या आहे. आम्ही बऱ्याच वेळा नेहमी पोलिसांनी आम्हाला, पोलीस स्टेशनने आम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही वेळोवेळी 4-6 दिवसामध्ये दानपेटी खोलत असतो आणि त्याची खबरदारी मी जबाबदारी घेत असतो आणि रीतसर पंचनामा करून आम्ही पैसे वगैरे बँकेत भरणा करत असतो. तर या चोरट्यांवर एकदम कठीण आणि कडक कारवाई झाली पाहिजे असं परिसरातल्या लोकांचं आणि आमच्या सर्वांचं भाविकांचं म्हणणं आहे. कारण या ठिकाणी या आमची जगदंबा माता म्हणजे आमच्या या पंचक्रोशी सर्वांचं जे श्रद्धास्थान आहे आणि या श्रद्धास्थानाला जर असा जर जर चोरटे किंवा कुणी अशा या शक्ती जर आपल्या त्याला जर गालबोट लावत असतील तर त्यांचा बंदोबस्त वेळीच झाला पाहिजे. त्यामुळे माझी अकोले पोलीस स्टेशनला PSI PI Borse साहेब, त्याचप्रमाणे PSI Khandbale साहेब, खैरनार साहेब यांना विनंती का त्यांनी या प्रकरणात चांगलं लक्ष घालून लवकरात लवकर या चोरट्यांना पकडावं आणि त्यांना जास्तीत जास्त कडक शासन व्हावं ही आमच्या ग्रामस्थांची अपेक्षा आहे. धन्यवाद.